आणि हे डाकेफळ आणि हा एरिया मुसळधार पाऊस पडतोय. मागे काही निरीक्षणं घेतले तर हुमणीचे भुंगेरे दिसलेले. तर आता ह्या भागात आज हा जो काही पडलेला पाऊस आहे किंवा हा जो काही पडतोय तर ह्याच्यावर एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आता उद्या तात्काळ आपण हुमणी अळीच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं तात्काळ प्रकाश सापळे जे आहे ते महत्त्वाचे झाडं सांगतो मी, कडुनिंबाचं झाड, त्याच्यानंतर दुसरं जे आहे ते आपलं बाबळीचं झाड, त्याच्यानंतर आपण जे काही शेवग्याचे शेंगा होतो त्याचं एक झाड आणि बोरीचं झाड. तर ह्याच्यावर निश्चित तुम्हाला गॅरंटीनं तुम्ही शेतामध्ये जा, सायंकाळी साडेसहाच्या नंतर बघा तर त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला हुमणीचे भुंगेरे दिसतील. हा वाळवाचा पाऊस, उत्कृष्ट पाऊस पडला आहे आणि ह्याचा ऊस पिकाला तर निश्चित फायदा होणार आहे, पण प्लस ह्याच्यात आता करायची गोष्ट सांगितल्याप्रमाणे हुमणीचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आणि गेल्या वर्षी आमचे निरीक्षण आहेत, हेच होळ भाग असेल, आनंदगाव सारणी भागात प्रचंड मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी हुमणीचा प्रादुर्भाव झालेला आणि शेतकऱ्याचं नुकसान झालेलं. तर त्या ठिकाणी जे आहे ते आपण या उपाययोजना जे आहे ते आता प्रकाश सापळे लावून किंवा हुमणीचे होलोट्राचियाचे आपल्याला कामगन सापळे सुद्धा भेटत आहे ग्रीन रेव्होल्युशनचे, ते सुद्धा आपण बकेट टा ट्रॅप जे आहे ते घेऊ शकतो आणि ते सुद्धा लावलं तर हे निश्चित हे ट्रॅप होतील, प्रौढावस्था जे आहे ते पकडले जाईल आणि ह्याच्यामध्ये त्याचं जे आहे ते नियंत्रण करण्यास सोपं जाईल.